आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वरिष्ठ मुख्याध्यापक राम चव्हाण यांचा सेवानिवृत्ती गौरव समारंभ उत्साहात. पलूस येथील संग्राम लॉन्स येथे शनिवारी जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 पलूसचे वरिष्ठ मुख्याध्यापक राम चव्हाण यांच्या सेवानिवृत्ती गौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कॉम्रेड धनाजी गुरव, राज्याध्यक्ष, विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र यांनी भूषवलं. यावेळी साची सदाशिव मगदूम, शामराव टोनपे, विनायक गोंदिल, मानसिंग इनामदार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गटविकास अधिकारी राजेश कदम, गटशिक्षणाधिकारी तेजस्विनी पवार, विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, संगीता मोरे, केंद्रप्रमुख, विषय साधन व्यक्ती तसेच अनेक शिक्षक, मान्यवर, माजी विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दीपक सरनाईक, नगरसेवक दिलीप जाधव, विनायक गोंदिल, मानसिंग इनामदार, बाबासाहेब लाड, हिम्मतराव गोरड, मारुती शिरतोडे, नितीन चव्हाण, सुरेश जाधव, गजानन पाटील, दत्तात्रय बागल, सचिन साळुंखे, जयंतीलाल शहा, विश्वास रावळ, संजय परांजपे, तानाजी करांडे यांनी उपस्थिती दर्शवून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वागत शिक्षक बँकेचे संचालक नितीन चव्हाण यांनी केलं. मानपत्राचे वाचन मारुती शिरतोडे यांनी केले. सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सुनील गुरव यांनी केलं. राम चव्हाण सेवानिवृत्ती गौरव समिती, तालुका पलूस यांच्या वतीनं आयोजित हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. तालुक्यातील सर्व शिक्षक, शिक्षिका बहुसंख्येने उपस्थित होते. खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धुंडीराज महाराज मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. 9890394214.